Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मान विधानसभा मतांची दहिवडी इथं मतमोजणी केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यांवर वाहनांना नो एंट्री. विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणी निमित्त शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी दोनशे अठ्ठावन्न मान खटाव विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शासकीय धान्य गोदाम दहिवडी मायणी रोड तालुका मान जिल्हा सातारा या ठिकाणी होत असून निवडणूक आयोग यांच्या सूचनेप्रमाणे मतमोजणी ठिकाणच्या भोवतालचा परिसर केवळ पादचारी क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. तालुका कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार मान यांनी मतमोजणी ठिकाणच्या पूर्वेस, पश्चिमेस, दक्षिणेस आणि उत्तरेस या चतुसीमेमधील पाचशे मीटर अंतर्गत भाग केवळ पादचारी क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलाय. मतमोजणी प्रक्रियेदरम्यान वाहतूक कोंडी होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी शनिवारी सकाळी सहा ते मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वाहतुकीच्या मार्गात पुढीलप्रमाणे बदल केलाय. एस टी स्टँड दहिवडी ते मायणी चौक व तिथून मायणी विटा बाजूकडे जाणारी व येणारी वाहनं वाहतूक बंद करण्यात आली आहे. या वाहतुकीचा पर्यायी मार्ग म्हणून हा एस टी स्टँड दहिवडी येथून पिंगळी बुद्रुक व तेथून सातारा ते पंढरपूर जाणाऱ्या रोडनं खांडसरी चौक दहिवडी व तेथून मायणी विटा बाजूकडे. एस टी स्टँड दहिवडी येथून गोंदवले बुद्रुक व पुढे सोलापूरकडे बाजूनं जाणारी वाहनं यांसाठी हा रस्ता करण्यात आलाय. या रोडचा पर्यायी मार्ग म्हणून एस टी स्टँड ते दहिवडी ते पिंगळी बुद्रुक व तिथून सातारा पंढरपूर रोडनं गोंदवले बुद्रुक व पुढे सोलापूर बाजूकडे. राणंद मार्डी या गावात येण्याकरता व जाण्याकरता नेहमीचा रोड बंद करण्यात आलाय. राणंद मार्डी या गावात जाण्याकरता येण्याकरता पर्यायी मार्ग म्हणून एस टी स्टँड दहिवडी ते फलटण चौक व पुढे दहिवडी ते शिंगणापूर रोडनं पुढे कादरशाह बाबा दर्गा रोडला आणि पुढे दहिवडी गावच्या हद्दीत असलेल्या दहिवडी गावाकडे जाणाऱ्या मानगंगा नदीच्या पुलावरून पुढे राणंद मार्डी बाजूकडे. प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांनी मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटर परिसरात पाच किंवा पाचपेक्षा जास्त लोक एकत्र येणं, मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटर परिसरामध्ये कोणत्याही व्यक्तीनं mobile phone, cordless phone, loudspeaker, megaphone, wireless set आदी बाळगण्यास, वापरण्यास अथवा मतमोजणीतेचा गोपनीयतेचा भंग होईल अशी कृती करणे, मतमोजणी केंद्रातील निवडणूक प्रतिनिधी, मतमोजणी प्रतिनिधी व इतर प्रतिनिधी मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल वापरणे किंवा फोटो काढणे अथवा चित्रीकरण करणे, मतमोजणीच्या गोपनीयतेचा भंग होईल अशी कृती करणे, मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटर परिसरामध्ये कोणत्याही व्यक्तीनं कोणत्याही प्रकारचे शस्त्र बाळगणं त्या कृत्यांना मनाई केली आहे आणि मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटर परिसरातील सर्व प्रकारच्या आस्थापना, दुकाने चालू ठेवण्यास परवानगी दिलेली आहे.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.